नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी शहरात शिवसेना शिंदे गटाची स्थापना. महाराष्ट्रात सर्वत्र शिंदे गटाची पकड मजबूत होत असताना ढाणकी मात्र आज पावतो यास अपवाद राहिले होते. परंतु ढाणकी येथील निर्भीड युवा तरुण दर्पण पत्रकार संघाचे संस्थापक तथा अध्यक्ष यशस्वी युवा उद्योजक संजय सल्लेवाड यांचे नेतृत्वात दिनांक 12 जून 2025 रोजी शहरातील शेकडो युवकांनी स्थापित शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना शिंदे गट सर्वत्र आपले पाय मजबूत करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे सदर प्रवेशातून जाणवते. ढाणकी येथील शिवसेना शिंदे गटात प्रवेश झालेल्या युवकामध्ये सर्व समाजाच्या युवकाचा समावेश असून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या विचारधारेवर तथा शिवसेना नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या गटात प्रवेश केल्याचे युवकातून बोलल्या जात आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोड, तालुक्यातील नेते चित्तांगराव कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रवीण पाटील मिराशे, तालुका अध्यक्ष संतोष जाधव, उंबरखेड शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संजीव जाधव, महिला अध्यक्षा आशाताई कलाने, रविकांत रुडे, कैलास कदम, कंत्राटदार गोलू महाराज शहाणे यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. MK Marathi news करिता दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.